आणि आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी येते हिंगोलीमधून. हिंगोलीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि कुरुंदा नगरीचे सरपंच राजेश इंगोले पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. महायुतीच्या सरकारमध्ये कुरुंदा नगरीचे कामे खोळंबल्याने हा निर्णय घेतल्याची प्रतिक्रिया यावेळी राजू इंगोले पाटील यांनी दिली आहे. दोन हजार एकोणीसला विद्यमान आमदार राजू नवघरे यांना jayprakashdadegaonkar यांनी तिकीट दिल्यामुळे आमची नाराजी झाली होती. आम्ही jayprakashdadegaonkar यांच्यापासून दुरावलो गेलो होतो आणि आमच्या सहकाऱ्यांनी त्यावेळी वेगळा निर्णय घेतल्याचं ठरवलं घेण्याचं ठरवलं आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि नंतर शिवसेना फुटली. महायुतीचं सरकार आल्यामुळे आमच्या गावातील विकास कामे होतील अशी अपेक्षा होती, पण मागच्या काही दिवसांमध्ये आमच्या कुरुंदा गावातील विकास कामे न झाल्यामुळे मी हा निर्णय घेतोय, अशी प्रतिक्रिया युवाक्रांती न्यूजशी बोलताना राजेश इंगोले पाटील यांनी दिली आहे.
उद्याच्याला माननीय जयंत पाटील असतील, आदरणीय आमच्या सुप्रियाताई सुळे असतील आणि या महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते म्हणतो, या भारताचे कृषी मंत्री असतील आदरणीय पवार साहेब यांच्या पक्षामध्ये उद्या सतरा सतरा तारीख शिवस्वराज्य मेळाव्यामध्ये मी व माझे सहकारी आमचे चेअरमन आदरणीय बाबुरावजी शेवाळकर असतील, उपसरपंच आमचे वामनराव दळवी असतील आणि माझ्या उजव्या हाताला जे बसलेले आहेत आमचे शिवसेना सर्कल प्रमुख शिंदे गटाचे अशोकरावजी दळवी असतील, नव्याने आमच्यासोबत आलेले आमचे मगर असतील, असे असंख्य कार्यकर्ते आम्ही आज उद्या आदरणीय jayprakashdadegaonkar साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. आणि प्रवेश हा याच्यासाठी करत आहोत की भविष्यामध्ये कुठलंही काम करत असताना कोणीतरी गॉडफादर लागतो, नेता लागतो. याच्या अगोदर सुद्धा आम्ही साहेबासोबत होतो, पण दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा साहेबांनी माघार घेतली त्याच्यामुळे नाविलाजानं आम्हाला हा पक्ष प्रवेश करावा लागला. आणि आज सुद्धा साहेब आम्हाला आम्ही त्यांना इच्छा व्यक्त केली की आपण येणारी विधानसभा लढवावी आणि येणारा काळ हा भविष्यामध्ये आज जो सरकारच्या विरोधातला रोष असेल याच्यामुळे नक्कीच महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होऊन आपण तिथं विद्यमान आमदार तर होणारच आहात, पण भविष्यामध्ये या तालुक्याला एक चांगला नामदार मिळेल, आपल्या माध्यमातून मिळावा अशीच आपली विशेषचरणी प्रार्थना करतो आणि युवा क्रांतीच्या माध्यमातून.